चला बोला, कोण आहे बोला बरं पटापट. चला मागे घ्यायचे घ्यायचे पूर्ण पुढे घ्या.
नहीं, ऐसीच रन दो, ऐसीच रन दो भाऊ.
बाहेर निकालना पडेगा ना, थोडे बाहेर निकाले हा ना
तो गाड्या गिड्या जान दो.
बघू शकता मित्रांनो, जोड्या आणलेल्या आहे.
ना.
गाड्या गिड्या हटान दो पहिले.
किती जोड्या शेड आज?
आज आणलेले तरी 15-16 वासर आहे.
15-16 असं आहे.
हा घ्या पुढे घ्या, चला घ्या
तर बघू शकता मित्रांनो, चार आहे का हो?
या पुढे. जेवायला नाही आलेलो आपण इथं. बोला दादा पुढे द्या. हा हे दावाना पाठी दावाना. ठीक आहे.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण जोड्या आणलेल्या आहे.
थांब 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 थांब, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे, थांब गाडी जाऊ द्या. चला ड्रायव्हर साहेब पुढे घ्या. हा कोणता ना मागं घ्या द्या.
इतके जोड्या आहे मित्रांनो आज अनवर शेड यांच्या. 28 मार्च आपण हा बैल बाजार बघत आहे मित्रांनो, लाईव्ह आहे.
चला पुढे घेऊन मागं घ्या.
खूप दिवसानंतर आपण लाईव्ह करतोय मित्रांनो.
आहे ना दोन
बघू शकता तुम्ही जोड्या, जस्ट गाडी आलेली आहे आता.
ए पुढे घ्या रईस भाई, पुढे घ्या. टाक लागो हे लागेल का?
बघू शकता तुम्ही जोड्या.
आता सर्व वासर पुढे घ्या, कॅमेरा चालू आहे, पुढून मागं घ्या. या बरं पुढं पुढं ओढा जा ना, तुम्ही हातात घ्या ना ते वासर.
बघा मित्रांनो, वासर एकदम बारकाईने बघा.
काय होईल एवढं
लाईव्ह दाखवतोय मित्रांनो तुम्हाला आजचा बाजार.
घ्या याला. हे बरोबर लाईन लागली पाहिजे वासरांची. बघा हो माल
बघा मित्रांनो,
दूर जरा हो, इकडे जरा हो, इकडे बस बस, राहू द्या उभे, उभे राहू द्या.
बघा मित्रांनो वासरांचा माल. माल बघा मित्रांनो,
बघा वासरे कसं आहे, गावरानी पेढा हा. बघितले का कसे वासर? बघा कान पादेचे, एकच नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर. बघू शकता मित्रांनो, गावरानी
आदात बच्चे सर्वे आणि रेशिंगचे, आदात बच्चे रेशिंगचे वासरे सर्वे.
रेसिंगचे मित्रांनो, सर्व रेसिंगचे मित्रांनो.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे.
बघू शकता तुम्ही, एक नंबर वासर आणलेले आज. बघा तुम्ही आजचे सौदे.
हा चला
लाईव्ह बघतोय आपण आज. बघूया आज हे पण वासर आहे.
हात पकडो. बघा हे वासरे बी. हाय हाय.
बघा मित्रांनो लाईव्ह अनवर शेड यांची जस्ट गाडी आलेली आहे, जस्ट वासर उतरवलेले मित्रांनो.
बस असू द्या, उभे राहू द्या. पलटा इकडे तोंड करा समोर.
तुम्हाला 10:30च्या आसपास गाडी आलेली आहे मित्रांनो.
चला पलटा अशी पाय नाही इतका घाबरा मग. बाहेर निघला, बाहेर तो. बस जाऊ द्या उभे. जायचे ना आगे.
अजून सौदे झालेले नाही मित्रांनो, तर मागतील आता कस्टमर येतील.
बोला
बघा तुम्ही वासर. तर बघूया आजचे सौदे कसे काय मागता. आलेले कस्टमर.
हा, दोन दात जातात. नाही, गरीब आहे एकदम. जोडी घ्यायची काय? द्या मग. नाही, 20ची नका द्या. 10ची, 100ची, कोणती बी नोट द्या तुम्ही. हे वासरू पाहताय ते.
पाहताय काय?
या वासरूचा व्यवहार आहे आता. बापू दादा, ते दोन आणा. उभं राहून फायदा नाही. गाडीला बांधलेले दोन वासरू इकडे आणा. लाईन लावा जरा.
ते बैल तिकडे लावा तुम्ही.
दाबा वासराला, दाबा. इथं करायचं असं असं दाबायचं वासरांना.
हे घ्या शेठ.
हा, कोणता हा का? त्याचे 55,000 सांगितले दादा.
याचा सौदा चालेल मित्रांनो, 55.
इतने दूर से मत बोलो.
चलो बोलो, कितने रुपए का लेते?
तुम बोल दो नजदीक का, इतने रुपए के लेना करके बोल दो ना.
क्वालिटी भी है ना. बरं बोला, किती रुपयाला घेता तुम्ही भार?
20,000 का दे दो.
ऐसा बोलो ना. 51,000.
हाँ, दादा मागला हो. जो मत दो दादा, कम खुद करेंगे क्या? 25,000 का बैल देंगे.
25,000ला मागताय. हा इकडचं वासरू 25,000ला मागताय. मागू द्या, मागायचा काही विषय नाही. कमी मागणारच घेतो. क्वालिटी रईस भाई, पुढे घ्या बरं.
25,000ला मागताय मित्रांनो.
पुढे घेऊन मागं घ्या.
हा जो वासरू आहे ना, 25,000ला मागताय मित्रांनो. हा इकडचा सिंगल तिकडचा.
या दोन दात आहे.
बघा तुम्ही जोडी, जोडी बघा मित्रांनो.
आप आप क्वालिटी आहे, क्वालिटी. या पुढे घ्या. तिकडे उभे राहा तुम्ही. ते वाज राहणार इकडे नका येऊ तुम्ही. ते धरा फक्त.
25,000ला मागणी झालेली मित्रांनो.
तो तो या धरा. ते दोन ऍक्टिव्ह ढवळे वासरे धरा तुम्ही. बस, असू द्या. इकडे घ्या रईस भाऊ. चला घ्या बरं. इकडे कोण आहे घेणार आहे?
गर्दी बघा मित्रांनो, गर्दी किती आलेली आहे.
बोले ये पाठीमागे.
उतरा रोड पे, रोड पे उतरा. उतरते ना रोड पे उतरा ना, उतरा. अरे वासरू काम करने वाला है, घोड़े के साथ भागेगा ऐसा बच्चा है ना. क्वालिटी है ना. दादा, 25,000ला मागता इकडचा. हा, मागू द्या, काही हरकत नाही.
25ला मागताय का?
त्यांना फायनल मी 45 सांगितलेले. पाहू आपण, देऊ आपण. आता देणार आहे त्यांना वासरू. बोला बरं दादा.
नहीं बोला.
नाही, त्यांची इच्छा 25च्या वर नाही. मागू द्या, कमी मागणारच घेतो.
वर नाही. 25,000ला मागितला गेला मित्रांनो हा. बघू अजून कोण मागतं.
बच्चे जब नहीं आवा ना तो लगता या डालो ऐसे.
चालू आहे ना थोडं. नमस्कार नमस्कार, बोला बोला.
मारता का?
काहीच नाही, घ्या ना तुमच्या हातात घ्या, दात पाहून घ्या. दाखवा दात दाखवा त्यांना.
दुसरे कस्टमर आले मित्रांनो, दुसऱ्या कस्टमरांनी मागितला आहे तो, बघता येते आता.
हा दोन दात करतोय तो आधात. अरे
लाईक करा मित्रांनो, जेवढं तुम्ही लाईक करशाल आपली स्ट्रीम तेवढीच व्हायरल होईल, तेवढीच पुढे जाणार आहे मित्रांनो. लाईक करा, प्रत्येकाने लाईक करा मित्रांनो.
नोट द्या ना, नोट दिल्यावर गोट होणार, व्यवहार सोडणार नाही.
बोल बाय.
हळूहळू पा, एक तुमच्या हातात घ्या, एक त्यांच्या हातात द्या. घ्या पुढे घ्या, नाहीच पडा पुढे घ्या. झलक झलक दाखवा वासरांची. पुढं.
दुसरं कस्टमर आलेलं आहे मित्रांनो मागण्यासाठी जोडीला. जोडी बघू शकता तुम्ही.
2 मिनिटं चालू शकता दादा. थांबा, थोडं पाठी थोडंसं दाबी
शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. खूप कस्टमर आले, तिसरा पण कस्टमर या जोडीला मागताय मित्रांनो. दुसऱ्या कस्टमरचा सौदा चालू आहे. तिसरं कस्टमर पण आलेलं आहे त्यांच्याजवळ, ते म्हणताय की नोट घेतलेली आहे. तर बघू आपण आज तिकडे सौदा चालू आहे.
कुठे आपण?
हे बघा, ही नोट घेतली त्यांनी आता,
बर,
ही नोट घेतली मित्रांनो.
1,01,000 सांगितलं दादा तुम्ही. 95,000. जवळ धरा. एक रस्सी पकडो इधर की तुम, एक रस्सी इधर किलो बच्ची लो इधर की रस्सी इधर अबे खींच के पकडो जरा.
जोडीची किंमत सांगितली मित्रांनो दोघांची.
हाँ बस ऐसे पकडो बच्ची. बघाओ बघा इथे होणार तुम्ही जरा, होणार थोडं जरा असं असू द्या.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो जोडी.
तुम्ही जरा
बरं बोला.
हा थोडा दातला कच्चा वाटतंय मित्रांनो मला.
तुम्ही ना ते बाबा तू तर मत फेका बाकी करून
ऐसा बोला बोला. किती रुपयाला घेता दादा?
तुम्ही फायनल सांगून टाका एक. पटलं तर असं होईल म्हणा, नाही तर टाका.
एवढं लवकर फायनल होत नाही ना हो. मला गट पास करावा लागतो. गट पास केल्यानंतरच फायनल होणार आहे. सेमीला मग असं असतं ते. बरं जाऊ द्या, काय हरकत नाही. मी त्यांना 95 सांगितलं, त्यांनी 40,000ला मागितले. बरं काय म्हणणं आहे दादा तुमचं?
तुमचा फायनल एकच सांगा बरं काय.
90ला. ए बाबा अरे इकडे ये ना तू, नंतर येतो ना व्हिडिओ मध्ये. इकडे
41.
12 दो.
89ला.
थांबना थांबना.
वरून नका येऊ ना, तसं जवळ पटलं.
बरं 85ला.
गोरे तुम्हाला देतील ते, फक्त नेमन मागा तुम्ही बी.
बरं 85ला एकदम भारी मागता येते, मागू द्या. कमी मागणारच आपला आवडतो.
बरं एकच त्याला पटले ते नाही.
हा
नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही चालल्या.
दादा त्यांनी 45 केले, पण त्याची आमना 50चे समजून गेलं मला, काही हरकत नाही.
45 हा.
बरं 81ला दादा, 81ला
नाही उनके आमना मत देखो तुम. फायनल काय आहे?
तुम्ही बोला ना हो. माझ्याच तो ना सर्व फायनल घेतलं तर मग आहे.
50.
मी सांगितलं त्यांच्या आमना 50ची म्हटलं.
हा ये
इकडे या, हे वासरं मागताय ते.
पोरे वही ले जाएंगे तुम्हारे.
हा इकडं
तर मित्रांनो तेव्हा त्यांनी 50,000ला मागितलेले,
आलेले दादाचे.
50,000ला मागितले कस्टमरने मित्रांनो जोडीला, सांगता येते.
तर मित्रांनो, लाईक खूप कमी आहे, लाईक करा, लाईक करा पटक्यात. लाईक फक्त दोनच लाईक आहे.
दोनच मिनिटं, 2 मिनिटं. नोट हातात आहे त्यांची. नोट गेल्यावर कुठे येते? हा, बोला बरं दादा, काय म्हणणं आहे तुमचं? दोन दोन नोटा घेत नाही मी.
आमचं
81, 80. फायनलला 7 वेळा घ्यावं लागतं. आता 6 गाड्या आहेत तर 3 वेळा तरी घ्यावं लागेल. 3 वेळा तरी. आत्ताशी तुम्ही एक शब्द बोललेले आहे दादा. असू द्या, कमी मागणार मी देतो. आणि एक वेळा नोट घेतली ना वापस देत नाही. फक्त ठेप्यावर बोलावे.
हा, अनवर सेठ के बंधो.
ठेप्यावर बोलल्यानंतर गिरायकाला नोट वापस नाही. ठेप्यावर बोलल्यावर बोवणीचा टाइम आहे, पैशाची किंमत नाही.
कोणी पण चालतं ते चालायला. दादा, 8 दिवस जाते ना. आम्ही पहिले जोडी विकली बाबा उठेला रे. काय सांगतो मला असं ओढून नाही म्हणतो ना आता सगळं माणसाला बी.
बरं, मी काय म्हणतो, बाकीचं बोलून काही मजा नाही. समोर दिसताय तुम्हाला, तुमच्या अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. तुमच्या खिशातले मला काही काढून घ्यायचे नाही आणि मी बी काही कमी देणार नाहीये. फक्त ठेप्यावर बोला, तुम्हाला जोड देणार.
आमचा ठेपा तोच.
काय फायनल?
फायनल 50.
फायनल 50 सांगता ते, म्हणजे 2 वेळेस केले ते तिसऱ्याला नाही म्हणतात ते असं.
फायनल
बरं, 75ला आज सोडा तुम्ही. हे वास्त्र पाहा हो, वास्त्र पाहा ना, क्वालिटी पाहा ना.
वासर पहा मित्रांनो.
हे कस काय मागू राहिले तुम्ही असं? आपरे पुढे घेऊन मागं घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडं जाऊ द्या, इकडं पाठी दाखवा जरा, जाऊ द्या पुढं,
मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कारण की जेवढं तुम्ही लाईक करशाल तेवढं आपली स्ट्रीम पुढे जाणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ दिसणार आहे. लवकर एक व्हिडिओला लाईक करा पटकन.
घ्या पुढे घ्या.
50ला मागताय ते.
नाही, चाक दे चाक.
बघा आता जोडी.
या दादा इकडे या. काय इच्छा आहे तुमची? किती इच्छा आहे तुमची? बरं, किती रुपयाला घेता फायनल? बोला बरं. बरं, 75ला. मग
लांबून घातलं, डायरेक्ट लांबून घातलं.
नाही, एकदम जवळ आहे.
काय जवळ लय लांब घातलं पहिले सर.
नाही दादा, नाही ना, पाहू द्या वासरं, पाहू द्या,
तुम्ही साठी का तो?
वासर पहा मित्रांनो.
पाहू द्या वासरं, पाहू द्या. कमी मागणाराच घेतो. पाहू द्या वासरं, पाहू द्या. पहा वासरं पहा. ते दुसरे दोन आणा तुम्ही वाटलेस. बोला बरं.
आम्ही आमचा सल्ला करतो, सांग.
करा ना सल्ला, नोट काढते ना मी. सल्ला करा ना. तुमची नोट दिली म्हणजे दुसरे गिऱ्हाईक राहतं. तुम्ही सल्ला करा ना दादा, तुमची नोट घेणार नाही मी.
दादा, त्यांची इच्छा आहे 55 पर्यंत.
55 पर्यंत.
आपण त्यांना 75 सांगितलेले, पण 75 कोणी देत नाही. आपण 65ला देऊन टाकू.
ठीक आहे, ठीक ठीक.
ते तिकडे आहे, तिकडेच बोलतोय मी. व्यवहार करून घ्यायचा. विकास पाटील, पुढे घ्या बरं वासरं, पुढे घ्या. हा वासरं नाद केला पाहिजे नाद.
मित्रांनो, शेट्यांनी डायरेक्ट कन्फर्म सांगून दिलं आहे की 65,000ला जोडी द्यायची आहे, विषय संपला. तर सल्ला करताय मित्रांनो कस्टमर. तर मित्रांनो, लाईक करा. कमीत कमी आपल्या स्ट्रीमला आता 45 लोक बघताय, तर लाईक करा प्रत्येकाने. बघा तुम्ही जोडी बघा मित्रांनो, जोडी बघू आपण तुम्हाला दुसरी जोड्या पण दाखवतो तिकडं, बाकीचे जोडे तिकडे. बघा मित्रांनो, ही पण जोडी अनवर शेट यांचीच आहे. बघा जोडी तुम्ही, जोडी तुम्ही बघितली, दाखवली नसेल आपण, बघून घ्या आता. बघा ही जोडी पण. हे बाई आमचे पप्पू दादा इकडे.
हा हो, नमस्कार दादा, बोलो.
बोला पप्पू दादा.
भेटते काय?
पप्पू दादा आमच्यावाले.
किती दाती आहे? दाती किती आहे?
या पप्पू दादा बाहेर आणा. बघा मित्रांनो, ही पण जोडी मागताय मित्रांनो. बघा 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 बघा. पप्पू दादा लाईव्ह चाललंय इकडे.
हो, नमस्कार सेठ.
नमस्कार.
चार चार तास वाजले.
चार चार जाते काय? ठीक आहे मित्रांनो, ही पण जोडी तुम्हाला दाखवून दिली. तर बघा अजून इकडे अजून कस्टमर आले आपले.
ना, कोई बात नाही ना दादा. मागताय 30,000ला.
30ला मागताय का?
हा, 30,000ला मागताय. मी फायनल 45 सांगितलेले, पण आपल्याला 45 कोणी देत नाही.
45 सांगितलं. ठीक आहे, ठीक ठीक.
देणार म्हणजे देणार, गिरायकाला वापस नाही.
30,000ला मागितला गेला मित्रांनो.
दुसरी नोट देऊ.
कोण घेऊन आला? नोट दे दुसरी.
दुसरे कस्टमर मित्रांनो सिंगल मागताय ते.
ही नकली नोट आहे.
नहीं रे म्हातारी घेता. हो लता बाई इकडे. अरे टीव्ही वर दिसतील ना इकडे ना.
हा, टीव्हीवर येईन. या काका पुढे.
या ना इकडे, या ना, या ना.
टीव्हीवर दिसले पैसे भेटले.
ते पहिले सिंगल मागत होते मित्रांनो, सिंगलच बैल परत ते आलेले मागायला. दुसरी जोडीला 30ला मागताय का?
दादा, 30,000ला मागताय हा. मी फायनल 45 सांगितलेले, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
Okay okay.
बरं, 41.
बोला तुमको याच कम कर देतो.
हा, पहिले सल्ला करलो. हा सरकार दादा, एक घंटा होगा 30,000 का मंगनी.
1000 ऊपर ले करो जा थोडं विचार.
बरोबर
चलो चलो.
इकडे घ्या.
किती ले हो बिंदा दिखाओ.
आला का?
पाहिजे.
पा, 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 दात पा.
इकडे आण बसामध्ये अण्णा.
या बरं.
वाहे बा.
बरं, काय म्हणणं आहे दादा?
प्याज कम का अच्छा दिख रहा है क्या?
हा.
अरे वो एक मिनिट बोलता बाबा दादा एक.
नहीं हो, मुझे आपके भाव में काम.
भाऊ तो 30,000 म्हणून राहिला. हा बैल ना ते मान्य नाही.
ये बरोबरी का कह रहे थे मन.
भाऊ मी बी गरीब माणूस आहे.
बरोबरी कीच कह रहे थे.
30,000 बोला.
वस्तू बी चांगली घेऊन राहिला, मद्रास आहे.
प्याज कम सांगून.
30 म्हणतो.
2 मिनिटं ऐकून घ्या.
नहीं, कब सुधी म्हणा तुम्ही नाही, आज कम सांगून.
30 बी तुम्हीच म्हणताय, 28 बी तुम्हीच म्हणता. असं नका करा ना.
बरोबरी का कह रहे हो ना?
असं नका करा. घेता किती रुपये ते सांगा मग.
बस
मार्केट.
मारून द्या.
आता 30 बी म्हणता, 28 म्हणता.
अरे नाही, कब सुधी चांगला मी नाही, आज कम चांगला भाऊ म्हणे बरोबरीच आहे.
आज का मग मेटाला वस्तू भेटून ना. बरं आहे का दादा? मागे बात केलं बा, 30 ला 35 ला नाही येतो. याच्या सांगायचे 90,000 आहे.
बच्चे नाही भेटत आता. वस्तू बघा वस्तू.
30,000ला मागताय कस्टमर.
दोन्ही टायमाला द्यायचा होता तो. दोन्ही टायमाला द्यायचा होता.
30,000ला मागताय, 30,000च्या वरती नाही
का करायचं?
चला इकडे नाच करू आपण इकडे.
म्हणताय मित्रांनो द्यायचं.
घेऊन जा फक्त. वासरू घेऊन जा.
आवाज द्या, आवाज द्या. काय मारीन ना. चला अनवर शेठ, ओ अनवर शेठ.
कसं आहे, गलत हो जाएगा.
अरे हे दुसरे बैल आहे.
दे रे नोट दे ना, नोट दे ना, दे लो नोट दे ना, दे आता पाच नोट.
क्या जागे बिंटू.
हे चालू आहे ना.
ही जोडी पण मागताय मित्रांनो आता.
अरे बाजूला आता.
आपला
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता बाप्पू दादा?
चार चार दात करता ते.
चार चार दात आहे काय?
हो.
मित्रांनो, बाप्पू दादा सांगताय चार चार दात करताय म्हणे. जोडी एक नंबर आहे.
बापरे, एकदम दादा चालू आहे.
ते चालू आहे. चांगले मित्रांनो वासरं एकदम ठीकठाक आहे, गाड्याला चालू आहे मित्रांनो. ठीकठाक वाटलाय मला वासरं एकदम. बघा तुम्ही वासरं. चार पाच सौदे झालेले, आपण एक सौद्यात जाऊया, बघूया सौदा.
तुम्ही 30 मागेले का नाही? खरं सांगा ते.
नाही नाही, भाऊ मी बाजारात येणार बेटा.
ये काय बरोबर करू.
मागेले का? 31,000 रुपये करू घेता का? घेता किती रुपये आता? हा?
29 जा.
30 का मागेले ना?
मित्रांनो, शेतकरी खूप जिगजिग करतोय, 30च्या वरती जायचं नाही म्हणत आहे.
29 मागताय, 33 मागताय ना? तुझा अर्ध होता का ते?
बरं 32 ला. बरं दिला जा, दिला जा.
बोलतो का? करायली.
35,000.
चल लगाव साईडला.
इकडे गिऱ्हाईक चालू होणार. हा, जाऊ दे, हे टाका.
सोड त्याला साईडला.
मार रे.
बुरा गोरा थोडा साईडला.
चला, कोण आहे घेणार आता? या, आ गेलो, आ गेलो ना बच्चे. कोण आहे? नोट द्या. कोण आहे? नोट द्या यांना.
चला चला चला.
साडे कितीला झाला? 10,500.
दादा आता लेना विकी दादा, पुढे ले, पुढे ले, पुढे ले.
सेठ या इकडे या. या रे मैदान मध्ये
90,000 जोडीची किंमत 90,000 सांगितली, 90,000.
द्या घ्यायचे
बरं बोला, किती रुपयाला घेता?
40,000, मामा इधर ना
असं दोन कमी 90.
41,000.
असं मागू नको, टिंगल करू नको.
हा सगळी सांगा ना बरोबर.
टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही, ते सर्व आहे.
असं असं नको सांगा सेठ, मग बरोबर सांगा.
बरं असं, बरं 85,000ला,
बरं 45,000
बरं 81,000ला. बरं का, मी गरम गरम मध्ये व्यवहार करतो.
बरोबर सांगा सेठ.
बरं 75ला.
दूर नको सेठ, जोड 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 सांगा.
बरं बोला बरं, 50 आणि 55ला घ्यायला नाही मला ते.
तू भी तो बोल दादा. 50 की द्या ना मला.
मी तशी किंमत सांगत नाही. वासरे बा तुम्ही, क्वालिटी बा क्वालिटी. 55,000 मागणी झालेली आहे, फायनल 75,000 सांगितलेले. देणार म्हणजे देणार. चला पुढे घेऊन मागे
अन्न पुढे, अन्न बैल, अन्न पुढे,
55,000 मागणी झालेली आहे मित्रांनो.
अन्न मध्ये आणतो.
चलो चलो, आगे लो ना, आगे लेके इधर लो, बाहर बाहर जान दो करे, अंदर कुछ नहीं है, बाहर है सब कुछ. जान दो बाहर, चलो. अल्ताफ पैसे मोठे देऊ लड़के पास देऊ ना.
काय करणार काही मग ये काय आणणार दादा? वो उसका होगा क्या? वो
फायनल 75,000 बोला. ऐसा है क्या? बाल
देव नोट उनके पास दे रे तुमची नोट दे बेटा, ती ताकद बरोबर.
दादा कोण आहे रे बुवा? हे घे नोट तुझी दादा.
अरे एक मिनिट
50,000 के 50 के लेन देने बोलो.
90 के. मला बोलो किती रुपयाला घेता?
अरे आणि आपली मालक
आमचं गिऱ्हाईक सेठ. नावावर आले सेठ, तुमच्या नावावर राहिले सेठ.
लांबून आले, नावावर आले ते आपले.
किती रुपयाला घेता तुम्ही?
तुम्ही सांगा सेठ, बरोबर
सांग
हा बस
एकच सांगा.
ताव के ताव करेंगे आपण.
फायनल 75,000ला घ्यायचे का?
51.
अरे 55-60ला मागणी झालेली आहे तिथे, उतरता उतर.
बर 55चे देता का या नोटवर?
काही हरकत नाही दादा, मागा कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही.
हा बोला मग, किती रुपये देता?
75ला बस.
घ्या द्या सांग. 55चे 55
बरं तुम्ही बोला किती रुपयाला घेता? 55-60 ऐकले, घेता किती रुपयाला?
60,000चे 60,000चे.
घ्यायचे एकच फायनल सांगू का एकच?
हा एका पाहिजे ना करा.
74ला दादा, 60,000ला मागताय, फायनल मी सांगितले 74,000.
60,000चे होता.
पाहू आता काय होतं तर. थांबा थांबा, राहू द्या राहू द्या, काही टेन्शन नका घ्या.
तर मित्रांनो दोन कस्टमर मागताय जोडीला, दोन कस्टमर मागताय, एक जण 51 मागताय, एक जण 55-60 हजार मागताय.
पुढे घ्या, पुढे घेऊन मागं घ्या, पुढे घेऊन मागं घ्या.
दोन्ही कस्टमरचं एकदम हे चालू आहे मित्रांनो.
बरं बोला, चला बोला लवकर.
निका दोरा 63,000 के बोल दे रे क्या?
बरं घ्यायचंय का?
निका दोरा. हा सारखा सारखा मला ताप मारत्या.
दोन कमी 70ला. नाही, दोन कमी 70ला, दोन कमी 70ला नाही, फिर दोन कमी 70ला फक्त नाही, बाजूला जाऊ दे बाकीचं.
नाही होत, नाही होत.
2 मिनिटं 2 मिनिटं. तू बलवान बलवान बहुनीचा टाइम या.
देता का? बस हा सांगा. निका तो काय का? नाही, जास्त झालं, जास्त झालं,
2 मिनिट सुरू
जास्त झालं म्हणून ते सांगेल तुम्हाला. नाही, जास्त झालं.
अरे हा बोल रहा मैं, टाइम नहीं यार, तू टाइम नहीं.
ही घ्या नोट तुमची.
जाऊ दे, बदली कमी काढता नाही.
तुम्हाला तसं वाटत नाही. नाही, तुम्हाला शब्द मान्य आहे का जितू दादा? तुमची नोट आहे म्हणून ना तिकडची नोट घेत नाही मी, तिकडची नोट घेत नाही, फक्त तुमची नोट आहे म्हणून.
या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, काटाकाटीवर व्यवहार आहे एकदम. बघा तुम्ही, काटाकाटीवर व्यवहार चालू आहे इकडे बघा तुम्ही.
दादा 63,000ला मागताय, मी फायनल 2 कमी 70 सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आहे, काही हरकत नाही. हो, एक दुसरी नोट नको घेऊ बरं, दुसरी नोट घेऊ नको, थांब जरा 5 मिनिटं. दोन नोटा हातात आहे.
दोन जणांनी दोन कस्टमरांनी या सौदा जोडी मागितली मित्रांनो. बघा तुम्ही.
अरे दादा, दोन नोटा हातात आहे, त्यांची नोट आहे. बरोबर पहलवान इकडे आला का?
ताप मारतो.
बोलेले म्हणजे आहे का मान्य तुम्हाला?
मारो ताप.
हा, येतो रे बाबा मी.
इथं हो हो इथं.
हो हो.
तर मार ताप जा.
बरं ठीक आहे. 71,000, 71,000. दादा फक्त 63,000 दिलेले, 71ची थाप आहे. हो, तिकडे घ्या असं. या तिकडे या, चला तिकडे घ्या.
कोणी घेतले शेडे?
या इकडे नाव सांगा, चला.
नाव सांगा तुमचं.
चला नाव सांगा. छोडो दादा, काय बोलता दादा? 5,000 रुपये लो पुरे पैसे आज.
हा तर तुम्ही नाव सांगू ना, नाव सांगा.
नाव सांगा दादा तुमचं, युट्यूबला दिसता डायरेक्ट पिक्चरला. हा चला.
वासर धराची आयडिया असं वा तुम्ही दादा, असं वा, असं काय नवीन आहे, पुरं तेल मारून घेतलं तरी नवीनच आहे का आता.
चला नाव सांगा. हा चला चला जरा जरा
दादा नाव सांगा तुमचं.
काय नाव आहे तुमचं?
गणेश त्र्यंबक कोळी.
गणेश त्र्यंबक कोळी. फक्त 63,000 दिलेले, 71ची थाप आहे. दिले पाहुणे गेलाय मला, दिले दिले.
भोवनी करायची म्हणून देऊन टाकले सेठ.
अरे अरे पैसे घे, ते किती बेनं देऊन आले काही रो बेनं घे, ते देऊन आले, बाकीचं ते घे,
63 तयार झालाय.
63,000 व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता.
पक्का बेनं द्या तुम्ही. हा येतोय. हे
फायनली हा व्यवहार झालेला आहे मित्रांनो या जोडीचा 63,000 व्यवहार झालेला आहे.
इकडे.
बघू आपण आता दुसरा सौदा कोणता होतो, बघू आपण. इकडे कस्टमर आहेत.
ओ संजू भाऊ.
याच्यामधला आहे, याच्यामधला जो सौदा, एक जोडीचा सौदा चालू होता तो झालेला आहे मित्रांनो.
विकास.
मद्रास मद्रास जाते मित्रांनो,
चला चला बाहेर द्या, चला
मद्रास क्वालिटी
चला द्या नोट द्या. कोण आहे नोट द्या बरं, घे पुढे घे.
मित्रांनो. याचा सौदा चालू आहे आता, बघा तुम्ही.
चला आणा इकडे ना तर जवळ नको, काकडा नको बोलू, काकडा धरा नको.
तर मित्रांनो हा वरखेडी बैल बाजार आहे मित्रांनो, वरखेडी बाजार. अरे बाप,
काय म्हातारे माणसं रे, बाजार लाडी.
चला शांतता ठेवा.
बंटी बाजूला होय, बंटी बाजूला होय.
वरखेडी बैल बाजार बघा मित्रांनो.
थोडी रोडावर नका काही करा तुम्ही. आता कसं येईल गोंधळ होऊन जातो.
बर द्या बरं नोट. चला द्या हो नोट द्या, काय टेन्शन घेता?
हा बोला. टेन्शन घेत माणूस आहे तर सर्वस्व आहे.
बस एकच सांगू, 71,000, 71.
हा म्हणजे माणसं. हा बोला. द्या द्यायचे सांगा.
बरं बोला किती रुपयाला घेता? वासरा साडे जरा जरा
वासराचा सौदा चालू आहे मित्रांनो.
बस राहू द्या. घेऊ ना पलटी बी करू ना.
दादा इथं दाबा ना हो मागे. बंटी कुठे आहे? अय योगेश
जोड टाकून घे ती जोड टाक. हे वासरा बघ ओच ओच करा जरा इकडे घे.
कोण नाही आणला त्या दिवशी मी तर कोण एक तोंड नाही जात जाऊन तुम्ही बाजारात आलो होतो. हा आहे का?
बरोबर आहे आहे. बोला चला.
दाखव रे बंटी.
लावा ना पलटी.
चांगला नाही का फोटो?
हा इकडे बंटी समोर.
हे काय दादा, बंटी दादा आले.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा द्यायचा आहे का? किती झालं?
बदलीचा व्यवहार आहे मित्रांनो हा.
41.
म्हणजे
बरं बोला
हा
बोला. 38. असं करा तुमचा तुम्ही ऐकून टाका, याची किंमत करून घ्या पहिले. कशाला पाहिजे टेन्शन. बोला.
घ्यायचं बी तुमच्याकडनं नाही नाही
बदल्यावरच बोला. तुमच्याशिवाय दुसऱ्यातून घेत नाही आम्ही, तुम्हालाच माहिती आहे.
मी वस्तू कोणाकडनं घेतो? तुमच्याकडनं. देऊ कोणाला मग?
सास तूच मूर्ती मारकी
असं सांगा की दोनच शब्द व्यवहार झाला पाहिजे आपला.
पलटी करता कसं करा?
पलटी.
पलटीच पलटीच आम्ही
35,000 द्या बरं.
जास्त
बरं किती देता? अरे अरे घरी नाही आहे आपण, बाजारात आहे.
10,000 रुपये देऊ.
बाजारात सारखं बोला पटापट.
10,000 रुपये देतोय ना, बाजारासारखं बोलायचं तर.
हा पटापट बोला ठेप्यावर.
आणि मग
देणार म्हणजे देणार.
तुम्ही हजार कमी होते, आम्ही 5
बोला बोला व्यवस्थित. आम्ही
35,
नाही ना हो, तुम्ही
जास्त
34.
तिथे असं नका करा ना.
नाही नाही
बर किती देता?
मग म्हणजे आपला कसं करताय तुम्ही?
बरोबर का?
आम्ही बी तुमची वस्तूची किंमत पाहून सांगतोय.
बर
आम्ही बी असे 2,000 5,000 नाही सांगितले.
बर तुमच्या अपेक्षा तिथपर्यंत बोला, मग बोलतो मी तुम्हाला. तुमच्या अपेक्षा तिथपर्यंत बोला, मग बोलतो मी तुम्हाला.
अपेक्षा चांगली आम्ही
सांगितलं त्या माणसानं आम्हाला विचारलं का?
त्या माणसा शब्दाला दुसरा माणूस मध्ये बोलला तरी बी आपण त्या माणसा
अरे तुम्ही बोलायला भस्कानी बोलून दिले आम्हाला, तो 50ला पडतोय.
आम्ही बाजूला सरकून जातो, पण आता त्या भाऊने सांगून टाकलं
असं करा ना तुम्ही 2 कमी 50 द्या ना वापस. तुमचा गोरा इकून टाका ना.
हा तुमच्यातूनच ज्ञान लोकाला का
तुम्ही काय बोलता?
महाराज का पटकन सांगा, पटकन सांगा.
बोला ना.
त्या माणसाने विचारलं का आम्हाला? नाही, त्या माणसाने विचारलं का आम्हाला? नाही विचारलं त्या माणसाने आम्हाला काही सांगतोय म्हणून. हे पण भाऊ काहीच नाही आता.
ते पण काहीच काहीच नाही होणार भाऊ, त्या शब्दाच्या पुढे काहीच नाही होणार.
मानता नहीं शेतकरी, उसका आपका जान लेता नहीं उसकी. सब बातें करे तुमको तो लाख आने को ना, अपन हमको 20 का मिलने को ना.
24.
बीच भी मत करो तुम 24 में.
एक रुपया नका वाढवा आता त्याच्यावर. एक रुपया नाही वाढणार.
त्यांचा व्यवहार म्हणजे मला पटतो, पण ते कसं थोडस मध्ये
नाही, काय नाही. हे बघा, या याच्यावर तर याला फॉर्म मध्ये चालू राहिले तुम्ही, बरोबर आहे का? हा, इकडे या, जवळ या, बरोबर वाजवून राहिले तुम्ही प्रत्येकाला.
2 मिनिटं ऐके ना, 2 मिनिटं. मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकून घ्या.
येऊ नका सांगू, बरोबर व्यवहार सांगितला त्या दादाने, आम्ही बोललो का?
व्यवहार व्यवहार तुमचा तोडतो का मी? व्यवहार तोडतो का? वाटतं का तुम्हाला व्यवहार तोडणार?
तर मित्रांनो, त्यांचा बैल देऊन 24,000 द्यायचा म्हणताय ते. व्यवहार चालू आहे, थोडंसं राहिला आहे हा व्यवहार.
नाही, काहीच नाही, जाऊ द्या नाही, जाऊ द्या नाही. हे पहा, ऐका ऐका ऐका, विचारलं तुम्ही आम्हाला पहिल्या शब्दाने विचारलं का? नाही ना, आम्ही तुम्हाला मान दिला नाही, हा, काहीच नाही.
एवढं भेऊ नका ना. अरे उजवा हात आहे.
काहीच.